jambhul pikalya zadakhali ढोल कुणाचा वाज.
अरे आपल्याला किस्से सांगायचेत.
अरे हो, चला तर मग सुरुवात करूयात. पु ना गाडगीळ And Sons प्रस्तुत स्मृतिगंध निर्मित कहाणी बिहाइंड the गाणी याच्या पहिल्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि किस्स्याला आपण आता सुरुवात करतोय. कृतिका,
मी सांगू?
हम्म
तर जैत रे जैत हा चित्रपट तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. जब्बार पटेल यांचं दिग्दर्शन, स्मिता पाटील, मोहन आगाशे यासारख्या कलाकारांचा अभिनय आणि हेच कमी की काय म्हणून पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेली गाणी.
या चित्रपटासाठी गाणी नादो महानोर यांनीच लिहावीत अशी पंडितजी आणि लताबाईंची इच्छा होती, पण या सगळ्या दिग्गजांची नावं बघून हे काम आपल्याला जमणार नाही असं महानोरांनी कळवलं.
पण पंडितजी आणि लताबाई त्यांच्या निर्णयावर ठाम होत्या. मग त्यांनी महानोरांना त्यांच्या प्रभुकुंज या घरी तीन दिवस कोंडून ठेवलं.
<laughs> तेव्हा झालेल्या जबाबदारीच्या जाणीवेतून नादो महानोरांनी jambhul pikalya zadakhali, नभ उतरू आलं, आम्ही ठाकर ठाकर अशी तब्बल सोळा गाणी या चित्रपटासाठी लिहिलीत.
एकोणीसशे सत्याहत्तर साली जैत रे जैत हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. आपली आवड नावाचा गाण्याचा कार्यक्रम रेडिओवर लागायचा. त्या काळात पहिलं गाणं लागायचं ते म्हणजे jambhul pikalya zadakhali.
त्या काळी मुंबई, जळगाव, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद अशा पाच आकाशवाणी केंद्रांवर या गाण्याने श्रोत्यांना झपाटून टाकलं होतं. आणि याची अजून एक आठवण म्हणजे त्या काळी लोक काय करायचे माहिती आहे का, की एका केंद्रावर समजा गाणं लागलं असेल, पहिलं गाणं नभ उतरू लागलं किंवा जांभूळ पिकल्या झाडाखाली असं लागलं असेल, तर श्रोते आकाशवाणी केंद्र चेंज करायचे रेडिओवर आणि प्रत्येक केंद्र रेडिओवर लावून ते गाणं ऐकायचे.
ओ.
म्हणजे मी समजा ऐकत असेल रेडिओवर आत्ता जांभूळ पिकल्या झाडाखाली, मी पुणे केंद्रावरून जळगाव केंद्रावर जायचो, पुन्हा एकदा ते गाणं ऐकायचो, तिकडून पुन्हा औरंगाबाद केंद्रावर जायचो, पुन्हा ते गाणं ऐकायचो. म्हणजे अशा प्रकारे जैत रे जैत चित्रपटातल्या सगळ्या गाण्यांनी आणि खास करून jambhul pikalya zadakhali या गाण्याने श्रोत्यांना झपाटून टाकलं होतं. आणि हा, जायच्या आधी जैत रे जैत या चित्रपटातली तुमची आवडती गाणी कोणती कोणती आहेत, फेवरेट गाणी कोणती आहेत, ती सगळी या कमेंटमध्ये आम्हाला सांगा, आम्ही वाट बघतोय.